या संपूर्ण विश्वाला, जीवजंतूला, देवी देवतांना निर्माण करणारे भगवान शिवशंकर आहेत आणि भगवान शिवशंकराचा रुद्र अवतार म्हणजे काळ भैरवनाथ. तर मित्रांनो, या काळ भैरवनाथांच्या उत्पत्तीची सुंदर अशी आपण कथा ऐकणार आहोत. या नोव्हेंबर महिन्यामध्ये कालाष्टमी म्हणजे काळ भैरवनाथांचा जन्म झालेला तो दिवस आहे आणि त्याच निमित्त आपण आपल्या काळ भैरवनाथाच्या जन्माची कथा ऐकणार आहोत. ही कथा नुसती ऐकली ना तरी सुद्धा काळाचं भय कमी होतं, कारण काळ भैरवनाथ काळाचा राजा आहे. आणि दुसरं म्हणजे काळ भैरवनाथाची कथा ऐकली, भक्ती केली मनापासून तर कुठलाही रोग होत नाही. हे वरदान आहे भगवान शिवशंकरांनी काळ भैरवनाथाला दिलेलं आणि त्यासाठी आमची कथा ही जरूर ऐका. आणि शेवटी कमेंट आम्हाला काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, ही कथा आहे शिवपुराणानुसार. एकदा भगवान श्री हरी विष्णुदेव ब्रह्मदेवाच्याकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विचारलं, या ब्रह्मांडाची सर्व जी रचना आहे कोणी केली आणि या ब्रह्मांडामध्ये सर्वश्रेष्ठ कोण? ब्रह्मदेव त्या ठिकाणी म्हणाले की या संपूर्ण ब्रह्मांडाचा मी रचिता आहे आणि सर्वश्रेष्ठ आहे. आता हे बोलणं ब्रह्मदेवाचं गर्वानं होतं, हे भगवान विष्णुदेवानं ऐकलं. अहंकार आहे ब्रह्मदेवामध्ये, हे भगवान विष्णुदेवांना त्या ठिकाणी समजलं. आणि हे ऐकून श्री हरी विष्णुदेव क्रोधित झाले आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला म्हणाले, या संपूर्ण संसाराची रचना ही माझ्या आज्ञेनं तुम्ही केली. आता हे ऐकल्यानंतर ब्रह्मदेव काय मानाय तयार नाहीत. मग दोन्ही देव, ब्रह्मदेव आणि देवादेव विष्णुदेव, चार वेदांच्याकडे गेले. म्हणजे आपण वेदांना प्रश्न विचारू की या संपूर्ण विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ देव कोण? आता वेदांच्याकडे गेल्यानंतर पहिला वेद ऋग्वेद, ऋग्वेदाला विचारलं की संपूर्ण या सृष्टीमध्ये सर्वश्रेष्ठ कोण? ऋग्वेदानं खरं उत्तर दिलं अगद्या. त्या ठिकाणी ते म्हणाले की भगवान शिवशंकर या सृष्टीमध्ये सर्वश्रेष्ठ आहेत, सर्व शक्तिमान आहेत. त्याचं कारण सर्व जीवजंतू त्यांच्या समाविष्ट आहेत, सगळ्यांना निर्माण करणारे ते आहेत. आता हे उत्तर दोघाही देवांनी ऐकलं आणि दुसऱ्या वेदांच्याकडे गेले, म्हणजे यजुर्वेदाकडे गेले. यजुर्वेद त्या ठिकाणी म्हणाले, या संपूर्ण पृथ्वीतलावरती ज्या ज्या ठिकाणी यज्ञ केला जातो, साधू संत मुनी सगळे जे यज्ञ करतात ना, त्या यज्ञाचं फळ हे भगवान शिवशंकराला असतं आणि त्यामुळे ते सर्वश्रेष्ठ आहेत. आता ह्या वेदाचं बोलणं ऐकून दोन्ही देव तिसऱ्या वेदाकडे म्हणजे सामवेदाकडे गेले आणि त्यांना विचारलं की सर्वश्रेष्ठ कोण तुम्ही सांगा.
आता हे बोलणं ऐकल्यानंतर सामवेदानं उत्तर दिलं की संपूर्ण या विश्वामध्ये तिन्ही लोकांमध्ये बघा, प्रत्येक साधक, देव असू, मानव असू, ऋषी असू, मुनी असू, जो साधक भक्ती करतो, नामस्मरण करतो, त्या साधकाचं अंतिम ध्येय भगवान शिवशंकर. कारण त्या साधकाला फळ देण्याचा अधिकार जो आहे तो फक्त भगवान शिवशंकराकडे, सगळ्यांना आणि या संपूर्ण विश्वाला नियंत्रित करण्याचं काम भगवान शिवशंकर करतात. त्यामुळं भगवान शिवशंकर श्रेष्ठ आहेत. आता हे वेदाचं उत्तर ऐकलं, सामवेदाचं, आणि दोन्ही देव ब्रह्मदेव आणि विष्णुदेव त्या ठिकाणी शेवट अथर्व वेदाकडे गेले. अथर्व वेदाला सांगितलं की या संपूर्ण विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे. आता या देवांचं बोलणं ऐकून वेदानं त्या ठिकाणी सांगितलं, भक्ती मार्गानं जे मिळवलं जातं, प्रत्येक माणसाच्या जीवनातलं पाप नष्ट करणारा, चिंता नष्ट करणारा हा देव म्हणजे फक्त भगवान शिवशंकर आहे आणि त्यामुळे ते सर्वश्रेष्ठ आहेत. आता हे सगळं बोलणं ऐकलं चारही वेदांच्या कुणा ब्रह्मदेवांचा अहंकार दूर झाला नाही. आणि वेदांनी दिलेलं उत्तर ऐकून ब्रह्मदेव मोठमोठ्याने हसू लागले. इतकं हसणं मोठं होतं की या तिन्ही लोकांमध्ये तो हसण्याचा आवाज येत होता. अखंड विश्वाच्या मालकानं हसणं ऐकलं आणि त्याच ठिकाणी दिव्य असा प्रकाश पडला की हजारो सूर्य जर एकत्र आले तर एवढा प्रकाश पडू शकत नाही, तेवढा प्रकाश दिव्य पडला आणि प्रत्यक्षात महादेव त्या ठिकाणी. आणि महादेव प्रकट झाल्यानंतर महादेवांना पाहून ब्रह्मदेवाचं पाचवं जे शिर आहे ते क्रोधानं जळू लागलं. एवढा क्रोध ब्रह्मदेवाला आला होता, अहंकार त्या ठिकाणी झाला. त्याच ठिकाणी महादेवांनी आपल्या अवताराची बघा रचना केली आणि त्या अवताराला काळ हे नाव दिलं पहिलं. आणि त्या ठिकाणी म्हणाले की तू मृत्यूचा राजा आहे. आणि याच्यानंतर काळ भैरव या शिव अवताराला भगवान शिवशंकरांना आदेश दिला बघा काळ भैरवनाथाला की ब्रह्मदेवाचं पाचवं शिर कापून टाक. काळ भैरवनाथाची एवढी शक्ती की मित्रांनो, एक पाय जरी नुसता हलवला आपटला तरी संपूर्ण सृष्टी गदगदा हलू लागली होती. जो हुंकार होता त्या हुंकाराने सगळे भयभीत झालेले होते. आणि नुसतं काळ भैरवनाथाने आपल्या नखानं ब्रह्मदेवाचं शिर कापून टाकलं. आता शिर कापल्याबरोबर ते शिर जे होतं ते काळ भैरवनाथाच्या हाताला तसंच चिकटून राहिलं, ते काय पडत नव्हतं. आणि त्या ठिकाणी भगवान शिवशंकर काळ भैरवनाथाला म्हणाले की काळ भैरवा, तू ब्रह्मदेवाचं शिर कापलंच, परंतु तुला आता ब्रह्महत्येचा दोष लागलाय, सजा तर घ्यावीच लागेल. महादेवांनी त्या ठिकाणी सांगितलं की सामान्य लोकाप्रमाणे या तिन्ही लोकांमध्ये तू भ्रमण कर, यात्रा कर. ज्या स्थानावरती जाशील त्या ठिकाणी जर शिर हातातून पडलं म्हणजे त्या स्थानावरती, त्यावेळेला तुला पापातून मुक्तता होईल. आता भगवान शिवशंकराचं हे बोलणं ऐकून काळ भैरवनाथ तिन्ही लोकांची यात्रा करण्यासाठी निघाली. यात्रा करू लागले. पुढे यात्रा करत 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 काळ भैरवनाथ काशीला आले. आता काशी ही भगवान शिवशंकराची नगरी, बाबा विश्वनाथाच्या नावानं पूजन केलं जातं. पवित्र अशा गंगेच्या किनाऱ्यावरती आल्यानंतर काळ भैरवनाथ ते ब्रह्मदेवाचं शिर बघा हातातून खाली पडलं, म्हणजे चिकटलेलं, आणि ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली काळ भैरवनाथाला. असं झाल्याबरोबर भगवान शिवशंकर प्रकट झाले आणि त्या ठिकाणी भगवान शिवशंकराने सांगितलं की हे काळ भैरवा, तू काशी या ठिकाणीच तप कर. काशीला आदेश दिला भगवान शिवशंकरांनी आणि त्याच ठिकाणी तू राहा. महादेवांनी आशीर्वाद दिला काळ भैरवनाथाला, हे काळ भैरवनाथा, तू आजपासून काशीचा कोतवाल राहशील, युगे न युगे तुझी पूजा होईल. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी काळ भैरवनाथ थांबले होते ना त्या ठिकाणी भव्य असं मंदिर उभं राहिलं काळ भैरवनाथ. आजही त्या ठिकाणी आपण पाहतो. भगवंतांनी स्वतः सांगितले की बाबा विश्वनाथाचं जर दर्शन घेतलं कुठल्याही भक्ताने तर त्याच्यानंतर काळ भैरवनाथाचं दर्शन घ्यावं लागतं, तरच बाबा विश्वनाथाचं दर्शन पुरं होतं, हे स्वतः महादेवांनी सांगितले. आणि ज्या जागेवरती ब्रह्मदेवाचं शिर पडलं ते कमालमोचन तीर्थ म्हणून आजही त्या ठिकाणी आहे आणि मानलं जातं. तर मित्रांनो, असं हे काळ भैरवनाथ आपलं दैवत प्रकट झालं, भगवान शिवशंकराचा अवतार. नंतर काशीवरून अंबाबाईच्या सांगण्यावरून काळ भैरवनाथ महाराष्ट्रामध्ये आले आणि आपल्या भक्तासाठी अनेक गावागावामध्ये काळ भैरवनाथ गेले, राक्षसांना मारलं. तर मित्रांनो, सुंदर अशी ही काळ भैरवनाथाच्या जन्माची कथा आपण पूर्ण ऐका आणि शेअर करा, कारण आपल्या गावात काळ भैरवनाथाचं मंदिर निश्चित आहे. जसं आमचं गाव वीर आणि या ठिकाणी काळ भैरवनाथ आहे तसं. आणि शेवटी आम्हाला कमेंट काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं अशी कमेंट जरूर लावा आणि काळ भैरवनाथाच्या नावानं उंच आकाशात गुलाल उधळून द्या, तुमची सगळी संकटं वाऱ्यासारखी निघून जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र.